आहे व्हिडिओ अर्चना. चला पटापट पटापट या आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं तुमचं कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. चला पटापट पटापट लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आपण जाऊ आता बाहेर.
नाही, असे लावायचे घरी येते तुला असं लावायचं नाही.
माझी चप्पल.
नको गं माय. भाग होता इकडं बघला लागते का एखाद्या काय दिसत नाही.
चला पटापट पटापट लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह या.
कोई तो बोला नहीं, आज ही तो गए हैं, आज आया नहीं, सुबह आया था ना.
सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. भोकले बाया ते काय? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
किती सुंदर नजारा बघा, खूप छान. लाईक केला आहे, ओके thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद दादा. Thank you thank you like केल्याबद्दल धन्यवाद, thank you. चला पटापट पटापट सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट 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 पटापट. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचा अर्चना लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लाईव्ह कुठून कुठून पाहता तुम्ही नक्कीच सांगा. हा हवे कोणी बघितलाय का सांगा बरं पटापट पटापट कमेंट करून. कुठे गेला असेल हा? चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचंय. लाईक कमेंट करा, लाईक करा प्लीज सगळ्यांनी लवकर लवकर. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय बाकी युट्यूब मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला पटापट पटापट लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका, सगळ्यांनी लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. पटापट पटापट या आपल्या लाईव्हला.
धीरे धीरे प्यार तो बढ़ाना है. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, या पटापट पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये यायचं, लाईक कमेंट करायचं, लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगायचं. हॅलो, हा असते ना घरी, मी इकडे खाली आलोय. आहेत घरी, आहेत वाटतं तिकडे, आमच्या इकडे बसलेले आहेत घरी. हा हा नाही नाही बसलेत आमच्या इकडे बसल्यात सगळ्या. हाय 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 हाय, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. हाय दीदी, दीदी नहीं है, दीदी घर पर है. मैं मोबाइल बाहर लेके आया था, मैं बोला थोड़ा थोड़ा बाहर का नज़ारा दिखाता हूँ. मस्त लोग खेल रहे हैं, बैठ रहे हैं गार्डन में. मैं भी यहाँ पे बैठ जाता हूँ. आशा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. अरे कशाला फोन करायला लागले? चला पटापट पटापट लवकर लवकर या आपल्या लाईव्ह वर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. हा, मस्त फिरायलेत मामा. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक कमेंट करा. काय चाललंय बाकी मंडळी तुमचं? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लाईव्हला भावांनो बहिणींनो. चला पटापट पटापट लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. भीमराया या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमच्या कमेंटची.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. यांनी हॅलो म्हटलं आहे. Welcome आहे, welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. जय भीम, जय भीम. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लाईव्ह वर या लवकर लवकर. लाईक कमेंट करा. या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा कमेंट करून सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह लाईव्ह आपल्या. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचं लाईव्हला लाईक कमेंट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. भीमराया. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक लवकर लवकर करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. देव देव त्यांची नको ती भाषा, त्यांनीच केली आपली निराशा. अंधश्रद्धेची मनात आशा, घरादाराचा होईल तमाशा.
नाही, तेल नाही द्यायची माहिती आहे.
देव देवतांची नको ती भाषा, त्यांनीच केली आपली निराशा. घरादाराचा होईल तमाशा.
पैसे लागतात सापडीला. हा, तिथं पैसे लागतात ना, ते जे जागा आहे त्या जाग्याची घरपट्टी भरावं लागते, तेव्हा ते ला- लहान होते त्या जागेत.